आता उन्हाळ्याची सुट्टी आहे, लहान मुलं इकडे तिकडे जात राहतात, आपण शहराकडे जातो, गावी जातो, सगळी भावंडं आपण एकत्र येतो. त्यामुळे सगळ्यांनी मिळून हा व्हिडिओ बघा आणि कसा वाटला हे नक्की सांगा. हा एक छान असा प्रयोग म्हणायला हरकत नाही, तर एक प्रोजेक्ट म्हणून त्यांना द्या, एक अभ्याससुद्धा होईल आणि निसर्गाच्या जवळ जाण्याचा हा मार्गसुद्धा आहे. प्रत्येक जीव हा बोलतो, त्यांची त्यांची भाषा असते, पण हे प्राणी पक्षी कुणाला सांगणार आहेत? या कडकडीत उन्हामध्ये जिथे आपण पाण्याशिवाय अजिबात राहू शकत नाही, त्यावेळेला हे छोटे छोटेसे जीव काय करत असतील? एक छोटासा मदतीचा हात कुणाचं तरी आयुष्य वाचवू शकतो, ही खूप मोठी बाब आहे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत. आजचा हा विशेष भाग बघण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांना एक छोटीशी रिक्वेस्ट करेन की आपल्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघून झाल्यानंतर त्यांना काय वाटतं हे मला कळवायला विसरू नका. आपल्या लहानपणापासूनच आपण बघत आलोय, आपल्या गॅलरीमध्ये, आपल्या अंगणामध्ये खूप सारे पक्षी सकाळच्या वेळेला चिवचिवाट करतात. त्यामुळे जी सुरुवात होते आपल्या सकाळची ती खूप उत्साही होते, खूप छान होते, कारण की त्यांचा आवाज ऐकणं सुद्धा आपल्यासाठी एका थेरपीपेक्षा कमी नाही आहे. बरीच वर्ष झाली पक्ष्यांचा चिवचिवाट कमी झाला, कारण की सगळीकडे इमारती बांधल्या गेल्या किंवा वृक्षतोड असेल ही जास्त वाढली गेली. आपल्या लहानपणी आपण निबंधामध्ये सुद्धा बऱ्याचदा हा विषय लिहिलेला आहे की वृक्षतोड असेल, जंगलाची हानी आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय दुष्परिणाम हे भोगावे लागणार आहेत. पण आपण तरी माणसं आहोत, बोलून चालून काम करून आपण सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये सुरळीत करू शकतो. पण हे प्राणी आणि पक्षी जे आहेत ते पूर्णपणे जंगलावरच विसंबून आहेत. पण जंगल कमी होत गेले तर जी निसर्गाला आपण हानी पोहोचवलेली आहे त्याच्यामुळे त्यांना चारा पाणी मिळणं खूप मुश्किल होतं. विशेषतः बघितलं तर कडकडीत उन्हामध्ये पाणी मिळणं सुद्धा आपणाला सुद्धा मुश्किल झालंय, कारण की बऱ्याच ठिकाणी विहिरी आटतात, तळी आटतात. हा सुंदर निसर्ग आपणाला भरभरून देतच असतो, त्या बदली तो आपल्याकडून काहीही अपेक्षा करत नाही. पण तो जसा आहे तसा छान आपण त्याला ठेवलं पाहिजे, तसे आपण प्रयत्न केले पाहिजेत. देवाने बनवलेल्या या सुंदर निसर्ग चक्रामध्ये आपल्याला आपण जे काही करू शकतो त्यांच्यासाठी ते आपण नक्की करावं. आपल्या परिसरामध्ये प्रामुख्याने आढळला जाणारा प्राणी म्हणजे कुत्रा आणि मांजर. आपण यांना कायम बघतच असतो. ज्या प्राण्यांची आपणाला भीती वाटते त्यांना सुद्धा आपली भीती वाटते. पण एकदा आपण प्रेमाने त्यांना काहीतरी खाऊ पिऊ दिलं ना, ते इतकं आपल्याला जीव लावतात की आपल्या मागे मागे येतात, आपण जिथे राहतो तिथे येऊन थांबतात. त्यांना आपण कधीही इजा पोहोचवायची नाही, कारण की ते सुद्धा जीव आहेत. ते बोलू शकत नाहीत आपल्याप्रमाणे, पण त्यांनाही त्रास होतो, त्यांनाही भावना आहेत.
आपण कुणाला तरी केलेली छोटीशी मदत कुणाचा तरी जीव वाचवू शकतं, कारण की हे सगळे प्राणी पक्षी त्यांची सुद्धा फॅमिली असते, त्यांचं सुद्धा छोटंसं कुटुंब असतं. ते आपल्या पिलांसाठी, आपल्या छोट्याशा बाळासाठी खाऊ पिऊ, चारा पाणी हे सगळीकडे शोधत असतात. आपण बघू शकतो ना की इतर परिसरामध्ये किती सुंदर अशी घरटी पक्ष्यांनी बांधलेली असतात, किती सुरेख त्यांचं ते काम असतं. आपल्या पिल्लांना काही होऊ नये, पाऊस असेल, वादळ असेल, वारा असेल, या सगळ्यामध्ये त्यांचं संरक्षण करण्यासाठी इतकं सुंदर घरटं तयार करण्याची त्यांच्याकडे कला असते की या सगळ्या प्राण्यापक्ष्यांना आपण त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था करू शकतो, एक छोटीशी सावली या कडकडीत उन्हामध्ये देऊ शकतो. कारण आपल्या घराच्या गॅलरीमध्ये किंवा आपल्या घराच्या गार्डनमध्ये जिथे आपल्याला जागा असेल किंवा टेरेसवर थोडंसं पाणी, थोडासा चारा, थोडंसं आपल्याकडे काही गवत वगैरे असेल जे बॉक्सेसमध्ये आपल्याकडे येतं पॅकिंगमध्ये वगैरे, ते थोडंसं ठेवलं ना की त्यांच्यासाठी खरंच खूप खूप मदत होईल. पक्ष्यांना चारा घालण्यासाठीचा एक छोटासा आपण इथे प्रयोग करणार आहे. मी हा व्हिडिओ लहान मुलांसोबत बघायला का सांगितलं याचं कारण म्हणजे लहान मुलांना चिकित्सा असते, जिद्द असते, काहीतरी नवीन आपण पाहिलंय तर त्याचं कारण काय, ते कशासाठी आपण करतो, हे सगळं त्यांच्या लक्षात येतं आणि त्यांनी त्या प्रकारे त्यांच्या त्या आयडिया वापरू शकतात. ते आपल्या घरात अवेलेबल असणारच सर्व साहित्य आहे. अगदी लहान मुलं असतील तर मोठ्यांनी सुद्धा त्यांना मदत केली तरीही चालेल. खूप काही नाही, अगदी 5 मिनिटांमध्ये हे तयार होतं. चला तर मग मंडळी सुरुवात करूयात. वॉटर बॉटल आहे ही बिस्लेरीची. पूर्ण पाणी काढायचं आहे, स्वच्छ धुवायची आहे, अगदी कोरडी करायची आहे. आपणाला बॉटल आणि त्याचं झाकण असं दोन्ही लागणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा पद्धतीची एक प्लेट, प्लास्टिकचं झाकण आहे हे, एका टीनचं माझ्याकडे राहिलं होतं, सो मी हे वापरणार आहे. हे थोडंसं मोठं आहे, तुम्ही कोणत्याही बरणीचं झाकण घेऊ शकता. हे सुद्धा आपल्याकडे बऱ्याचदा वेस्ट असंच राहून जातं. हे Bird feeder हँग करण्यासाठी आपणाला दोरी लागणार आहे. माझ्याकडे सुतळी किंवा घट्ट दोरी अवेलेबल नाही आहे, पण मी आर्ट अँड क्राफ्ट करते त्याच्यामुळे अशा पद्धतीने माझ्याकडे लेस आहे जी अतिशय घट्ट आहे, अगदी मजबूत आहे, तर तुम्ही वापरू शकता. उंची किती पाहिजे तुम्ही तेवढी ही दोरी घेऊ शकता. अशा पद्धतीचा एक नटबोल्ट आहे माझ्याकडे जो मी मार्केटमधून घेतला आहे. फक्त एवढंच जे काही आहे ते मी बाहेरून घेतलं आहे, बाकीचं सगळं माझ्याकडे घरी अवेलेबल होतं. याला हार्डली मला 2 रुपये लागलेले आहेत. यामुळे आपण बॉटल आणि प्लेट जे आहे ते एकत्र एकमेकांना जोडून ठेवण्यासाठी हे काम करणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्ष्यांसाठीचा खाऊ, ज्यासाठी आपण हे Bird feeder बनवतो आहे ना, ते पक्षी काय काय खातात याची मला एवढी कल्पना नाही, पण मी इथे घेतलेले आहेत मूग, तूर डाळ, मूग डाळ, तांदूळ आणि मसुराची डाळ, जेणेकरून ते त्यांना खायला पण इझी होईल आणि ते रंगीबेरंगी दिसेल आणि ते त्याकडे आणखीन आकर्षित होतील. तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही त्या त्या प्रकारे धान्य कडधान्य ठेवू शकता. मी इथे हे सगळं मिक्स वापरलेलं आहे. सर्वात आधी आपण इथे बॉटल घेतलेली आहे. मी जसं म्हटलं की स्वच्छ धुवून घ्या आणि कोरडी करून घ्या पूर्ण, कारण की आतमध्ये आपण धान्य घालणार आहोत. तर एक मार्कर घेतलेला आहे. तर इथे मी 4 ठिकाणी मार्किंग केलेलं आहे. त्याच पद्धतीने बॉटलच्या मागच्या बाजूला हा जो बेस आहे बॉटलचा तिथे बरोबर अशी समान, म्हणजे जिथून आपण ते हँग करणार आहे ना तिथे ते एक होल करेन आणि बरोबर त्याच्या समान समान झालेलं आहे. जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथं आपण होल करून घ्यायचं आहे. थोडासा मोळा मी गरम करते, मोठ्यांची मदत तुम्ही घेतली तर खूप बरं होईल. अशाच पद्धतीने या झाकणाला सुद्धा अगदी सेंटरला आपण होल करून घेणार आहे. सो फायनली अशा पद्धतीने होल बनवून झालेले आहेत. साठी म्हणजे खाऊ जिथे ठेवायचं आहे ना ती बाजू वर अशी ठेवायची आणि हा नटबोल्ट आहे ना तो, ते झाकण आहे ना बॉटलचं, तर यामध्ये आपण हे टाईट करून घ्यायचं. दोन्ही व्यवस्थित असं फिक्स झालेलं आहे. तर आपण बॉटल घ्यायची आणि दोरी घ्यायची. मी ही नॉट का केली हे तुम्हाला सांगते नंतर. चिऊताईसाठी, पक्ष्यांसाठी हे आपण या बॉटलमध्ये भरून घेऊयात. मी आता बॉटल ही फिल केलेली आहे, थोडंसं धान्य घालून. आता आपण हे जी प्लेट आहे ती यावर बसवायची. तर अशा पद्धतीने आपलं Bird feeder झालेलं आहे रेडी. ह्याला आता आपण करणार आहोत उलट.
जसं हे Bird feeder हलतं आहे ना, तसं यातून धान्य पडतं. छान आहे ना, अगदी सोपं पण आहे. आणखीन एक म्हणजे आम्ही आंब्याची पेटी आणली होती, त्यामध्ये हे अशा पद्धतीचं हे गवत मला मिळालं. मी खरं तर टाकून देणार होती, पण म्हटलं Bird feeder बनवायचं आहे तर त्यासाठी हे उपयोगी पडेल. तर आपलं Bird feeder तर बनवून रेडी आहे. मी काय करणार आहे, अशा पद्धतीने जी गाठ मारली आहे ना, तिथे हे असा चारा ठेवून याला एक हलकीशी गाठ बांधणार आहे. पक्षी जे आहे ते बर्ड फीडरकडे सुद्धा येतील आणि त्यांच्या घरट्यासाठी त्यांना हवा असेल तर हा चारासुद्धा ते घेऊन जाऊ शकतील. तिने हलका बांधायचा आहे जेणेकरून त्यांना ते घेऊन जायला इझी होईल. सुंदर आहे आयुष्य, छान आहे, हे निसर्ग छान आहे. आपण फक्त त्या पद्धतीने त्या दृष्टिकोनातून त्याकडे पाहिलं पाहिजे. असल्या लहान मुलांना नक्की विचारा की हा व्हिडिओ बघून त्यांना काय वाटलं, त्यांच्या भावना काय आहेत, निसर्गाबद्दलचं त्यांचं मत काय आहे, प्राणी पक्ष्यांबद्दल त्यांना काय वाटतं. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपल्या छोट्याशा भावंडांसोबत, आपल्या सर्व घरातील चिल्लीपिल्लींसोबत हा प्रोजेक्ट तुम्ही नक्की करा. यामधून तुम्हाला कुणाला तरी मदत केल्याचं समाधान मिळेल. पाणीसुद्धा एका बोलमध्ये त्यांच्यासाठी ठेवू शकता, जेणेकरून ते खाऊन पिऊन छान असं आपल्या पिलांसाठी सुद्धा आपल्या घरट्यामध्ये हे दाणे घेऊन जातील. खूप छोटीशी गोष्ट आहे, पण कुणासाठी तरी ती खूप मोठी आहे, उपयोगी आहे. खूप छान वाटलं मला सुद्धा हे Bird feeder बनवून. आता मी फक्त वाट पाहते की यामध्ये पक्षी येऊन त्यांचा चारा पाणी घेऊन जातील. तर मी हे बाल्कनीत लावणार आहे आणि मला जर पॉसिबल असेल की ज्यावेळेला पक्षी येत आहेत हे खाऊ खायला, त्यावेळेला जर शूट करायला मला जमलं तर मग मी नक्कीच करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मंडळी, तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.